नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण नरकाचे प्रकार किती आहेत आणि नरकामध्ये गेल्यावर मनुष्याला कोणत्या शिक्षा भोगाव्या लागतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण हे नेहमी ऐकतो की चांगले कर्म करा म्हणजे मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होईल आणि वाईट कृत्य केले तर नरक. आणि जी लोक नरकात जातात तिथे त्यांना शिक्षा ही भोगावीच लागते. पण हे खरंच असं असतं का? आणि हे जर खरंच असं असेल तर नरकात गेलेल्या व्यक्तींना नेहमी नेमकी कोणती शिक्षा मिळते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. गरुड पुराण हे सनातन हिंदू धर्माच्या 18 महापुराणांपैकी एक. या ग्रंथात मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या घटनांचे सविस्तर वर्णन केलेले आहे. त्याला वैष्णव पुराण असेही म्हणतात. यामध्ये भगवान विष्णूंनी मृत्यूनंतर कोणकोणत्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि कोणकोणत्या आत्म्यांना नरकाची शिक्षा भोगावी लागते हे सविस्तरपणे सांगितले आहे. गरुड पुराणानुसार स्वर्ग आणि narak कसा मिळतो ते आपण आता बघूया. गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या परिस्थितीबद्दल सांगितले आहे की मनुष्याला त्याच्या कर्माप्रमाणे फळ मिळते. कर्मानुसार माणसाच्या आत्म्याला स्वर्ग किंवा नरकात पाठवतात. गरुड पुराणात सुमारे 28 प्रकारच्या नरकांचा उल्लेख केलेला आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कठोर शिक्षा देण्यात आल्या आहेत. गरुड पुराणानुसार जे लोक देवता आणि पितरांचा अपमान करतात ते मृत्यूनंतर नेहमी नरकात जातात. आत्म्यासाठी नरकातील वेदना अत्यंत क्लेशदायक असतात असाही उल्लेख करण्यात आलेला आहे. विशेषतः नरकाबद्दल माहिती जाणून घेण्यास लोक अतिशय उत्सुक असतात. नरकाची भीती अनेकांना चांगली कृत्ये करण्यास प्रवृत्त करते. म्हणूनच धर्मग्रंथात नरकाचे वर्णन अशा प्रकारे करण्यात आले आहे की मनुष्याने आपल्या कर्माचा एकदा तरी विचार केला पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया की शास्त्रानुसार narak कुठे आहे, त्याचे किती प्रकार आहेत आणि कोणत्या कर्मामुळे कोणता narak भोगावा लागतो. hindu dharmaत गरुड पुराण आणि कठोपनिषद नरकाचे वर्णन करतात. नरकाचे वर्णन पृथ्वीच्या खाली असलेल्या ठिकाणी केले जाते, जिथे पापी आत्मे टाकले जातात. स्वर्ग हा कैलास पर्वताच्या वर मानला जातो, तर नरक हा पृथ्वीच्या खाली म्हणजेच पाताळाच्या खाली मानला जातो. ऊर्ध्वलोक म्हणजेच वरचे जग म्हणजे स्वर्ग आणि अधलोक म्हणजे खालचे जग म्हणजेच narak. मध्यवर्ती जगात हे आपले विश्व आहे.
गरुड पुराण हे भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संवादावर आधारित आहे, ज्यामध्ये ते भगवान विष्णूंना मृत्यूनंतरची अवस्था, यमलोकाचा प्रवास, नरक प्रजाती आणि पापी लोकांची दुर्दशा यांच्याशी संबंधित अनेक रहस्यमय प्रश्न विचारतात. त्याची उत्तरे भगवान विष्णूंनी दिली आहेत, ते म्हणजे गरुड पुराण. तर तुम्हाला माहिती आहे 28 नरकांपैकी सर्वात वेदनादायक नरक कोणता आहे तो? तर भगवान विष्णू म्हणाले की सर्व नरकांमध्ये रौरव नरक सर्वात वेदनादायक मानला जातो, कारण येथे विस्तवांनी भरलेला खड्डा असून येथील आगीने नेहमीच जमीन जळत राहते. तर सगळ्यात पहिला नरक आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिला नरक म्हणजे तामिस्र नरक. तामिस्र नरक हा पूर्ण अंधाराने व्यापलेला असतो. जो मनुष्य चोरी, फसवणूक, परस्त्रीगमन किंवा दुसऱ्याचे धन बळकावतो त्याला येथे टाकले जाते. या नरकात प्रकाशाचा एकही किरण नसतो. आत्म्याला दिशा मिळत नाही, त्यामुळे तो सतत ठेचकाळत राहतो. यमदूत लाठ्यांनी आणि चाबकांनी मारहाण करतात. भूक आणि तहान यांचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. आत्मा भयभीत होऊन रडतो, पण कोणी ऐकत नाही. पळून जाण्याचा प्रयत्न केला तरी अंधारामुळे ते शक्य होत नाही. येथे आत्म्याला आपल्या पापांची तीव्र जाणीव होते. ही शिक्षा अधर्म व स्वार्थासाठी दिली जाते. दुसरा जो नरक आहे तो म्हणजे अंधतामिस्र नरक. अंधतामिस्र हा तामिस्रापेक्षा अधिक भयानक नरक आहे. आई-वडील, गुरु, वडीलधारी व्यक्ती यांचा अपमान करणाऱ्यांना येथे शिक्षा दिली जाते. इथे अंधार इतका दाट असतो की आत्म्याची बुद्धी भ्रमित होते. आत्म्याला स्वतःची ओळखही विसरायला होते. यमदूत सतत कठोर शिक्षा देतात. आत्म्याला वेदना आणि पश्चाताप दोन्ही सहन करावे लागतात. मदतीसाठी आक्रोश केला तरी कोणी धावून येत नाही. येथे अहंकाराचा पूर्ण नाश होतो. आपल्या चुकीची जाणीव आत्म्याला खोलवर टोचते. हा नरक कृतज्ञतेची शिक्षा दर्शवतो. आता तिसरा जो नरक आहे तो म्हणजे रौरव नरक. रौरव नरक प्रचंड भयावह प्राण्यांनी भरलेला असतो. जो मनुष्य प्राणी, पक्षी किंवा माणसांवर निर्दयपणे अत्याचार करतो त्याला येथे पाठवले जाते. या नरकातील प्राणी अत्यंत क्रूर असतात, जे आत्म्यावर हल्ले करतात, चावतात आणि ओरबाडतात. हे प्राणी त्या जीवांचे प्रतीक असतात ज्यांना पापी व्यक्तीने छळले होते. आत्म्याला प्रचंड वेदना सहन कराव्या लागतात. इथे कोणतीही दया दाखवली जात नाही.
आत्मा किंचाळत राहतो, पण सुटका मिळत नाही. हिंसेचे दुष्परिणाम येथे स्पष्टपणे दिसतात. ही शिक्षा करुणा नसलेल्या जीवनाची आहे. चौथा जो नरक आहे तो म्हणजे महारौरव नरक. महारौरव हा रौरवापेक्षा अनेक पटींनी अधिक भयानक आहे. हत्या, मोठे अत्याचार आणि अमानुष कृत्य करणाऱ्यांना येथे पाठवले जाते. या नरकातील प्राणी प्रचंड आकाराचे आणि अधिक हिंसक असतात. ते आत्म्याला सतत फाडून खातात. एक क्षणही विश्रांती मिळत नाही. आत्मा मृत्यूसारखी अवस्था अनुभवतो, पण मृत्यू येत नाही. यातना सतत चालू राहतात. भय आणि वेदना यांचा अंत नसतो. पापांचे पूर्ण फळ येथे भोगावे लागते. हा नरक क्रूरतेचा पराकाष्ठा दर्शवतो. पाचवा जो नरक आहे तो म्हणजे कुंभीपाक नरक. कुंभीपाक नरक अत्यंत उष्ण आणि भीषण आहे. प्राण्यांची हत्या करून त्यांचे मांस खाणाऱ्यांना येथे शिक्षा दिली जाते. या नरकात मोठ्या कढईमध्ये उकळते तेल असते. आत्म्याला त्या उकळत्या तेलात टाकले जाते. शरीर जळत असल्यासारख्या असह्य वेदना होतात. यमदूत बाहेर काढून पुन्हा आत टाकतात. ही प्रक्रिया अनेक वेळा केली जाते. आत्म्याला विश्रांती मिळत नाही. प्राणीहिंसेचे भयंकर परिणाम येथे भोगावे लागतात. ही शिक्षा निर्दयतेची जाणीव करून देते. सहावा जो नरक आहे तो म्हणजे कालसूत्र नरक. कालसूत्र नरक अत्यंत उष्ण आणि भयावह आहे. जो मनुष्य अन्याय, अत्याचार आणि दडपशाही करतो त्याला येथे पाठवले जाते. या नरकातील जमीन तापलेल्या लोखंडासारखी लालबुंद असते. आत्म्याला त्या गरम जमिनीवर चालण्यास भाग पाडले जाते. प्रत्येक पाऊल असह्य वेदना देणारे असते. थांबण्याचा प्रयत्न केला तर यमदूत मारहाण करतात. शरीर जळून निघते, पण मृत्यू येत नाही. आत्म्याला आपल्या कृत्यांची तीव्र जाणीव होते. न्याय टाळता येत नाही हे येथे समजते. हा नरक अधर्माचे परिणाम दाखवतो. सातवा जो नरक आहे तो म्हणजे असिपत्रवन नरक. असिपत्रवन नरकात झाडांची पाने तलवारीसारखी धारदार असतात. कपट, फसवणूक आणि दगाबाजी करणाऱ्यांना येथे शिक्षा मिळते. आत्म्याला त्या जंगलातून धावण्यास भाग पाडले जाते. पळताना धारदार पाने शरीर कापतात. रक्तस्राव आणि वेदना सतत वाढत जातात. थांबले तरी सुटका मिळत नाही. प्रत्येक हालचाल नवीन जखम देते. आत्मा भयाने ग्रासलेला असतो. स्वार्थी बुद्धीचे दुष्परिणाम येथे भोगावे लागतात. हा नरक कपटाचा अंत दर्शवतो. आठवा जो नरक आहे तो म्हणजे शुक्रमुख नरक. शुक्रमुख नरक अत्यंत क्रूर आहे. ब्राह्मण, साधू, गुरु किंवा सत्पुरुषांचा अपमान करणाऱ्यांना येथे शिक्षा दिली जाते. या नरकात आत्म्याचे तोंड जबरदस्तीने उघडले जाते.
यमदूत गरम लोखंड किंवा अग्नी आत ओततात. बोलण्याची शक्ती हिरावली जाते. वेदना असह्य असतात. आत्मा पश्चातापाने विव्हळतो. अहंकाराचा पूर्ण नाश येथे होतो. वाणीचा दुरुपयोग केल्याची शिक्षा येथे भोगायला मिळते. हा नरक आदराच्या अभावाचे फळ दर्शवतो. नववा जो नरक आहे तो म्हणजे अंधकूप नरक. अंधकूप नरक म्हणजे खोल आणि अंधारी विहीर आहे. जो मनुष्य लोकांचा विश्वासघात करतो त्याला येथे टाकले जाते. या विहिरीत प्रकाश अजिबात नसतो. हिंस्र प्राणी आणि सर्प या ठिकाणी वावरतात. आत्मा वर येण्याचा प्रयत्न करतो पण अपयशी ठरतो. भय, वेदना आणि निराशा यांचा संगम येथे होतो. यमदूत सुटका देत नाहीत. आत्म्याला आपल्या फसवणुकीची तीव्र जाणीव होते. विश्वासघाताचे भयंकर परिणाम येथे भोगावे लागतात. हा नरक कपटवृत्तीचा अंत करतो. दहावा जो नरक आहे तो म्हणजे कृमिभोज नरक. कृमिभोज नरक अत्यंत घृणास्पद आणि वेदनादायक आहे. चोरी, व्यभिचार आणि नीच कृत्य करणाऱ्यांना येथे पाठवले जाते. या नरकात असंख्य कृमी आणि किडे असतात. ते आत्म्याचे शरीर हळूहळू खातात. वेदना सहन करण्यापलीकडच्या असतात. आत्मा पळण्याचा प्रयत्न करतो पण शक्य होत नाही. किडे सतत शरीर पोखरत राहतात. यातना दीर्घकाळ चालतात. पापी वृत्तीचा घृणास्पद परिणाम येथे दिसतो. हा नरक अधर्माची घाण उघड करतो. 11वा जो नरक आहे तो म्हणजे संजीवन नरक. संजीवन नरक हा अत्यंत भयावह आणि यातनामय आहे. मोठे पाप, फसवणूक आणि निर्दय कृत्य करणाऱ्यांना येथे पाठवले जाते. या नरकात आत्म्याला विविध प्रकारे मारले जाते. मरणानंतर पुन्हा जिवंत केले जाते. ही प्रक्रिया वारंवार केली जाते. मृत्यूची भीती सतत आत्म्याच्या मनात राहते. वेदनांचा अंत होत नाही. आत्मा पूर्णपणे थकून जातो. पापांची शिक्षा टाळता येत नाही याची जाणीव येथे होते. हा नरक कर्मसिद्धांत स्पष्ट करतो. 12वा जो नरक आहे तो म्हणजे तप्तलोह नरक. तप्तलोह नरक प्रचंड उष्णतेने भरलेला असतो. हिंसा, अत्याचार, क्रूरता करणाऱ्यांना येथे शिक्षा दिली जाते. या नरकात लोखंड अग्नीत तापवले असते. आत्म्याला त्या गरम लोखंडी मूर्ती मिठीत घ्यायला लावतात. शरीर जळून निघते. वेदना असह्य असतात. आत्मा किंचाळत राहतो. क्षणभरही विश्रांती मिळत नाही. क्रूरतेचे परिणाम येथे अनुभवावे लागतात. हा नरक निर्दयतेचा अंत दर्शवतो.
13वा जो narak आहे तो म्हणजे महाज्वाल narak. महाज्वाल narak म्हणजे अग्नीचा महासागर आहे. अत्यंत मोठे पाप करणाऱ्यांसाठी हा narak असतो. या नरकात चारही बाजूंनी ज्वाला पेटवलेल्या असतात. आत्म्याला त्या अग्नीत टाकले जाते. आग कधीही विझत नाही. देह जळत असल्याची तीव्र वेदना होते. मृत्यू येत नाही, फक्त यातना वाढतात. आत्मा पश्चातापाने विव्हळतो. पापांचे पूर्ण फळ येथे भोगावे लागते. हा narak अधर्माचा दाह दाखवतो. 14वा जो narak आहे तो म्हणजे लवण narak. लवण narak वेदनांनी भरलेला आहे. लोभ, स्वार्थ आणि कपट करणाऱ्यांना येथे पाठवले जाते. या नरकात जमीन मिठासारखी खडबडीत असते. आत्म्याचे शरीर त्या जमिनीवर घासले जाते. संपूर्ण शरीर जखमी होते. जखमांवर मीठ लागल्यासारखी जळजळ होते. वेदना दीर्घकाळ सहन कराव्या लागतात. आत्म्याला विश्रांती मिळत नाही. स्वार्थाचे दुष्परिणाम येथे जाणवतात. हा narak लोभाचा अंत दर्शवतो.